मराठ्यांच्या तोंडचा घास हिसकावण्यासाठी छगन भुजबळ यांच्या पडद्यामागे हालचाली चालू आहेत का ते आपण आता पाहणार आहोत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला अपेक्षेपेक्षा मोठे यश लाभलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या ह्या पूर्ण झालेल्या आहेत. तर त्याच्यात सरकारने तातडीनं ह्या मागण्या मान्य करून त्यांचं काल उपोषण मागे घेण्याचा सरकारने यशस्वी प्रयत्न केलेला आपल्याला काल दिसला. याच दरम्यान व्यासपीठावर त्यांच्या हातात जी आर देखील लगेच देण्यात आला होता तिथल्या शिष्टमंडळांच्या हस्ते. दोन मागण्यांना काही कालावधी मागून घेतला आहे. त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी एकच आहेत असा जी आर काढण्यासाठी दोन महिन्याचा कालावधी सरकारने मागितला आहे आणि सातारा गॅझेट लागू करण्यासाठी एक महिन्याची मुदत, अशा या दोन गोष्टी आहेत. इतकेच नाही तर शासनाने जो जी आर काढला आहे त्यात काही चुकीचे, क्लिष्ट असे सं असे संदर्भ वाटले तर शुद्धीपत्रक काढण्याची तयारी देखील सरकारने दाखवलेली आहे आणि राधाकृष्ण वा विखे पाटलांनी तसा शब्द देखील दिलेला आहे. एकूणच काय तर सरकार मराठा समाजासाठी सकारात्मक आणि सहानुभूतीचा दृष्टिकोन असल्याचं काल व्यासपीठावर सगळ्या जनतेला काल दिसलेलं आहे. आता मराठा समाजाच्या पदरात हे सगळं कसं पडणार, किती फायदा होणार याची चर्चा देखील सुरू झालेली आहे. आणि काही असलं तरी जे मिळालं आहे ते मराठा समाजाला दिलासा देणारं आहे हे अगदी खरं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या त्यांना साथ देणाऱ्या पाच कोटी मराठ्यांचा हा विजय मानला गेला आहे काल. पण आता इतके सगळे घडत असताना जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध करणाऱ्या विरोध करणाऱ्यामध्ये मंत्री छगन भुजबळ, त्याच्यानंतर लक्ष्मण हाके आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांची याच्यावर काय भूमिका राहील याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर मिळालेली माहिती अशी की छगन भुजबळ यांनी सरकारने काढलेल्या जी आरच्या संदर्भात काही वकिलांसोबत चर्चा सुरू केलेली आहे आणि ही चर्चा सुरू असताना सरकारच्या विरोधात न्यायालयात जाण्याची तयारी देखील छगन भुजबळांनी दाखवली आहे. पडद्यामागे त्यांनी जोरदार तयारी सुरू केलेली दिसते याच्या संदर्भात आणि याच दरम्यान समता परिषदेच्या माध्यमातून ते सरकारला निर्णय दे सरकारला आव्हान देण्याची देखील शक्यता आहे. या सर्वात हैदराबाद गॅझेट लागू करण्यासाठी देखील त्यांचा विरोध दिसलेला आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी तर कालच आपण न्यायालयात जाणार असल्याचं सांगितलंय आणि लक्ष्मण हाके यांनी नेहमीप्रमाणे आदळआपट करण्यास सुरुवात केलेली आहे. जर ओबीसी समाजावर अन्याय अन्याय होत नसेल आणि मराठा समाजाला त्यांना हक्काचे काही मिळत असेल तर त्याला विरोध करण्याचं काहीच कारण नाही. सरकारने जसा संवाद आणि चर्चेने मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावला तसेच आता मराठा आणि ओबीसी समाजातील समज गैरसमज दूर करणं हे देखील सरकारकडं म्हणजे सरकारवर मोठं आव्हान आहे त्या गोष्टीचं आणि संवादाने ह्या गोष्टी संपू देखील शकतात. पण आज तरी अशी जनभावना सगळ्यांमध्ये आहे. न्यायालयीन लढाईत जाणारा वेळ, त्यामुळे त्यामुळे येणारी कटु कटुता आणि ह्या सगळ्या गोष्टी टाळता येणं शक्य आहे. तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा.